तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणातल्या व्हिडिओमध्ये. मी अनुराग तुमचं सर्वांचं स्वागत करतो व्हिडिओमध्ये. तर आज आम्ही जाणार आहोत कॉलेजचे मित्र, कशी म्हणजे छोटीशी ट्रिप आहे, म्हणजे थोडक्यात आम्ही फिरायला जातो आहे थोडं. तर व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतो जो स्पॉट आहे तो खूप सुंदर आहे तो स्पॉट. मी तर पहिल्यांदा जातो आहे, मित्र माझे जाऊन आलेत, तर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो तिथला काय जो नजारा आहे तो. आणि आता इथून भोळे दुकान आहे, इथून मी बस पकडणार आहे आमची करजुवे तुरळ धामापूर. तर आता बसने प्रवास आहे इथून ते संगमेश्वर, तिथून मग माझे मित्र आहेत, तिथून मग आम्ही गाडी घेऊन जाणार त्या स्पॉटला. तर चला बघूया. स्टॉपला आलो आणि अजून बस नाही आले, लेट झाले बस. आता संगमेश्वरला जायला उशीर होणार आहे. मित्र तिकडे वाट वाट बघतात माझी. आता लेट झालं तर मला मित्र माझे शिव्या घालणार आहेत भरपूर. <laughs> तर बघा व्हिडिओमध्ये पुढे. बस आले आता आणि आम्ही चाललोय संगमेश्वरला. बस
पूर्ण बस रिकामी आहे आज, संडे आहे म्हणून. हे बघा, आपण आलो भायजेवाडीत. हे बघ घरं भायजेवाडीतली. इथून आपली बस फिरून पुन्हा धामापूर मार्गे संगमेश्वरला जाते डायरेक्ट. हे बघा, हा रस्ता आहे भायजेवाडीचा, खराब भरपूर आहे रस्ता. कधी आलात तर सावकाश या इकडून. हा हा रस्ता बघा इकडे समोर जातो तो मागजनला, आणि इथून बस फिरून आपली डायरेक्ट जाते संगमेश्वर.
रविवार आहे तरी पण आज मुलांची शाळा आहे, काय माहिती आता काय असेल ते.
एकदम थंडगार नजारा, पूर्ण हिरवळ पावसातून, उन्हाळ्यातून पूर्ण सगळं गवत असतं इथं. हे बघा, इथं फाडीची खाण होती, आता इथं खड्डाच राहिला. आणि इकडून बघा घारेवाडी आहे खाली. हा इकडे वरतून रस्ता येतो तो आपल्या कर्जुव्यातून येतो. लोअरवाडी स्टॉपला पोहोचले गाडी आपली आता. ही घारेवाडी आहे इकडे. हे बघा इकडे पुढे स्टॉप आहे घारेवाडी. घारेवाडी स्टॉप आहे. थोडी माणसं आहेत तिथं पण. पीर धामापूर आले आता, शाळेची मुलं सगळेजण उतरतील. हे बघा सगळेजण उतरतात लाईन मध्ये, एक एक जण.
Anurag photographer Kiran Sheth भेटलेत. जय भीम.
तुरळला आले आपली बस. हे बघा इथं समोर कॉलेज आहे तुरळचं इथलं. आता आपली इथून बस टर्न मारून डायरेक्ट संगमेश्वरला जाईल. इकडे डाव्या साईडला आरवली आहे, सावर्डे चिपळूण. हे बघा आरवली, सावर्डे, चिपळूण. आणि इकडं राईट साईडला संगमेश्वर आणि रत्नागिरीला रोड जातो.
हे बघा इकडे वरती रेल्वे स्टेशन आहे. इकडून पण रोड केलाय जायला. आता वरच्या साईडला रेल्वे स्टेशन आहे. हे बघा संगमेश्वर रेल्वे स्टेशन. किरण दादा उतरतोय बघा, त्याला बाय बाय करतो आपण आता. चला डायरेक्ट संगमेश्वरला. आता इथे उतरून बघूया मित्र आलेत, त्यांची वाट बघूया. हे बघा सगळं रस्त्याचं काम चालू आहे, नवीन बनतंय संगमेश्वर आपलं. स्टँड पण बघा नवीन बनवलंय पूर्ण. संगमेश्वरला आलो पण अजून मित्र काय आलेत नाही घरातून. ह्या बसने मी आलो. या साईडला बघा देवरुख रोड आहे.
उमेश शेठ नमस्कार, कसे आहात?
मी मजेत आहे. तू कसा आहेस बाळा?
मी पण मजेत.
कावे झाले का बरे?
हो झालं.
आहेस कुठे सध्या?
आता इकडेच आहे. काय खायला? काय आहे काय? चहा बस झाली मला, बाकी काय नको. मला लवकर बोलू नाही, लेट आलेत सचिन आणि अक्षत.
आम्ही निघालो संगमेश्वरवरून तिकडे पारिक पेट्रोल पंपला. रोड बघा संगमेश्वरचं काम चालू आहे सर्व. पेट्रोल पंपला पोचलो, पेट्रोल वगैरे भरलं आणि थोडं आता इथं काहीतरी खायला घेतो पुढं, भूक लागेल म्हणून. हा छोटासा मॉल आहे इथं, दुकान टाईपच आहे पण सगळं भेटतं इथे, बिस्किट वेफर्स वगैरे सगळं. हा खाऊ घेतला आहे आम्ही. तुम्ही इकडे आलात तर ह्या दुकानात येऊन जा. खाऊ वगैरे घेतला आणि आम्ही आता निघतोय. तर डायरेक्ट इथून खाली बाजारपेठच्या रोडने पुणगुज मार्गे आम्ही जाणार आहे. खाली बाजार भरतो बुधवारचा. या साईडला पूर्ण गावकरी भेटले मध्येच. हे बघा.
गुरं बघा कसे पळतायत पावसातून. हे बघा गुरं.
साखळकोंडला थांबलोय, पाऊस आलाय म्हणून भरपूर. हे बघा, तर या रस्त्याने सरळ तिकडे जाणार. आणि कुठल्या मार्गे रे? पोचरी. पोचरी मार्गे डायरेक्ट रानपाटला तिकडं, म्हणजे फुनगुसच्या इकडून डायरेक्ट वरती रस्ता आहे तिकडून.
रानपाटच्या इकडे आल्यावर परत एक लाल परी भेटले. ही बघा.
इकडून आलो वरतून आम्ही आता आणि आता पोचलोय रानपाटला. हे बघा इथं सावंतवाडी पुढे आहे. आणि आता इकडून डायरेक्ट तिकडे जाणार. आपल्यासोबत आहे डार्लो. आता आम्ही जातोय तिकडे त्या साईड. चला तर भेटूया धबधब्यावर डायरेक्ट. हे बघा इकडून खाली आलो आम्ही आता आणि इथं थांबलोय बाईक लावून. पाऊस आलाय मजबूत आणि आमच्यासोबत पण आहेत बरेच जण इकडे. खाली गेलेले अर्धे जण, ते येतात परत. आम्ही पण चाललो खाली. चला जाऊया. हा चला. नवीन काहीतरी मुंग्याने बनवलंय, काय याला कमेंट मध्ये सांगा नक्की.
पाऊस भरपूर लागतोय. वाट पण बघा कशी आहे.
इकडून आलो चालत खाली आणि इथून बघा दिसतोय उक्षी स्टॉप. इथून डायरेक्ट वाट आहे खाली जायला. आम्ही आता चाललो, माझी संगडी तिघ जण आहे. होय, काय म्हणताय?
तमाशा चालले.
चालू दे चालू दे. इकडूनच आहे ना जायला? काका आणि सगळे वाट साफ करतायत.
आम्ही हा ते जरा साफसफाई करतोय जरा, आमचं जरा काय धबधबा चालू आहे ना, जरा म्हटलं साफसफाई करूया, लोक येतात सर्व.
हा हा
बोल एवढं कारण की बोलू काय बस.
बस झालं, धन्यवाद. चला काकांनी बोललेत व्हिडिओ मध्ये. इकडचं सर्व काय साफ करतात वाट. गर्दी बरीच असते इकडं, बघू शकता जंगल सगळं.
ट्रेन पण गेली दुपारची. इथं आपण खाली उतरतोय ट्रॅकवरून, आपल्याला तिकडे जायचं. हा बघा रानपाटचा धबधबा. कधी आला तिकडून तर सावकाश या. आणि आलोय आपण ट्रॅकवर.
पोचलोय खाली ट्रॅकवर. इथं समोर बघा उक्षीचा धबधबा रानपाटचा. लाजूल सुरंग पाठी बघा, तिकडून ट्रेन येते रत्नागिरीतून आणि मुंबई साईडला जाते सर्व. इकडे बरेच जण आले त्या साईडला पूर्ण, तिकडून संगमेश्वरला जायला.
आता काय पाऊस पडणार नाही ना?
हा बघा धबधबा पूर्ण, तो खाली धबधब्यावर इथं पाठीच धबधबा आहे, बघू शकता तुम्ही. आता बरेच जण इथं पण आलेले आहेत. व्ह्यू बघा कसला भारी वाटतो. खाली गर्दी बघा किती आहे.
बघा काय सीन मस्त आहे. आम्ही आता खाऊ आणला होता तो आम्ही खाऊन आता आम्ही तिकडे जाऊ फोटो आणि व्हिडिओज काढायला.
खाली आलो धबधब्यावर, बघू शकता सर्वजण इकडं.
खाली पोहोचलोय आपण आणि पाठीच माझा धबधबा आहे पूर्ण, बघू शकता. फोटो आणि व्हिडिओ काढण्यासाठी आपला भाऊ भेटला इथं. त्यांनी सर्व फोटो आणि व्हिडिओ मध्ये आम्हाला मदत केली, म्हणजे शूट पण त्याने केलाय थोडा, व्हिडिओ पण काढलाय आणि फोटो पण काढले. धन्यवाद भावा.
खाली पण इथे उतरायला आहे थोडं, पोहायला पण आहे तिथे, पण रिस्क कधी घेऊ नका.
तर चला आम्ही आता निघालो. इथपर्यंतच होता प्रवास. बघा पाठी धबधबा आहे इथं. आणि आता पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. लवकरच नवीन व्हिडिओ येईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चलो बाय बाय.